अर्धा ग्लास पाल टाकायचा आहे एक तीन चार असं भिजलं आहे आता कुकरला लावून घ्यायचं आहे आपल्याला यातच आपल्याला दोन ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे गॅस वरती ठेवायचं आहे एक चार पाच शिट्ट्या खीर आहेत शिजली आहे बघून घेता यातच आपण गुळ टाकून पाव चान। रवी पाव किलो होतो अस आपल्याला रवीच्या रवीच्या साह्यानं घरगुतून घ्यायचं आहे आपल्याला छान असं आणि गॅसवरती वरती ठेवून घेऊया थोडस तोपर्यंत हे काजू आणि बदाम छान अस बारीक करून घेऊया खीर छान आपली शिजली आहे तूळ घालून त्यामध्ये हे बारीक केलेले काजू आणि बदाम घेऊया यातच आपल्याला एक वाटी दूध घालायचं आहे छान असं रवीनं गरगटून घ्यायचं आहे खिरीला गॅसवरती कढई ठेवला आहे यात दोन चमचे तूप घालूया दोन चमचे तूप घालायचं आहे यातच आपल्याला या हे रे सुपामध्ये चांगली

अर्धा चमचा विलायची तूप टाकून घ्यायचं आहे त्याला पण मिक्स करून घ्यायचं आहे छान अस जोड खीर खूपच छान होते आणि पौष्टिक पण आहे शरीरासाठी पौष्टिक आहे